स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जे काही पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तर हे कशाचे पैसे जमा होत आहे आणि जे आहे ते कोणत्या शेतकऱ्याला दिले जात आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जे काही नुकसाने होत असतात, नुकसाने झाल्याच्या नंतर जे काही पंचनामे होतात आणि पंचनामे झाल्याच्या नंतर शेतकऱ्याची यादी तयार होत असते. यामध्ये कोणकोणते शेतकरी यासाठी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे अशा जी काही याद्या आहे ते प्रकाशित होत असतात. याद्या प्रकाशित झाल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या माध्यमातून जे काही KYC आहे ते करावी लागते. तर अशा जे KYC करण्यासाठी शेतकऱ्यांना जे काही आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती जाऊन त्या ठिकाणी आपल्या आधार प्रमाणीकरण म्हणजेच आधार KYC करावी लागते. तर अशाच केसमध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी जे काही आधार प्रमाणीकरण किंवा आधारची KYC जी केलेली आहे अशा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जे काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता काही जणांच्या खात्यामध्ये जे आहे ते पैसे जमा झालेले आहेत, परंतु काही जणांच्या खात्यामध्ये अजूनही अद्याप बाकी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेले असेल त्यांनी जे आहे तुम्हाला सुद्धा जर मिळाले असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना काही दिवसामध्ये ज्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील तर तुम्ही सुद्धा जर नुकसान भरपाईसाठी पात्र झाले असेल आणि तुम्ही सुद्धा जर eKYC केली असेल किंवा आधार प्रमाणीकरण केलं असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा जे काही याचा लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती शेतकऱ्यांसाठी. तर आता 1 ते 2 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये लवकरच हे पैसे जमा होतील. यासाठी तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्डला जी बँक लिंक आहे याच बँकेमध्ये हे जे काही पैसे आहेत तुम्हाला येणार आहे. तुमच्याकडे जर 2 ते 3 अकाउंट असेल तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे पाहायचं आहे. तर हे कसं पाहायचं याचे आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही त्या बँकेमध्ये जे काही DBT bank तुमची लिंक आहे DBTला किंवा या ठिकाणी DBT enable आहे त्याच बँकेमध्ये तुम्हाला जी काही सरकारी मदत असेल किंवा कोणत्याही योजनेचे पैसे आहेत ते जमा केले जातात. त्यामुळे हे सुद्धा पैसे जे आहेत त्याच अकाउंटमध्ये तुमचे येणार आहेत, अजून आले नसेल तर. तर मित्रांनो, जर काही शेतकरी पात्र असेल नुकसान भरपाईसाठी आणि त्यांची काही कारणामुळे KYC राहिलेली असेल तर अशा शेतकऱ्यांना त्यांच्या जे काही तलाठी असेल त्यांच्याकडून त्यांचा जे काही विशिष्ट ओळख क्रमांक असतो, जे काही त्यांचा विशिष्ट ओळख क्रमांक असेल किंवा VKC number ज्याला आपण म्हणतो, हा नंबरच्या माध्यमातून त्यांना जी काही त्यांची KYC पहिले यादीमध्ये नाव आहे की नाही हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्ही काही कारणामुळे KYC केली नसेल तर तुम्हाला जवळच्या सेतूवरती जाऊन आपले जे काही आधार कार्ड देऊन आणि जे काही तुमचा विशिष्ट ओळख नंबर असतो ते नंबर देऊन तुम्हाला तुमची KYC करून घ्यायची आहे आणि जेणेकरून तुम्हाला याचा जे काही लवकरात लवकर लाभ जे आहे ते वितरित होणार. मित्रांनो, तुमची जी काही आधार प्रमाणीकरण असेल किंवा आधार KYC केली जाईल तसेच त्यानंतर लगेच 48 तासामध्ये तुमची DBTच्या माध्यमातून ज्या बँकेला लिंक असेल त्या बँक खात्यामध्ये तुमची जी काही ही रक्कम आहे नुकसान भरपाईची ती लगेच जमा केली जाईल. तर आतापर्यंत मित्रांनो तुम्हाला सुद्धा याचा लाभ मिळाला का, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जे आहे ते याचं वितरण सुरू झालेलं आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला सुद्धा जर पैसे मिळाले असेल तर ते सुद्धा सांगा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाला की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक माहिती आणि नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.